सिद्धी व्यंकटेश देवस्थानतर्फे महाशिवरात्रीनिमित्त आज दिनांक 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 8 वाजता जळगावातील बालाजी मंदिर येथून बालाजी महाराज यांच्या रथयात्रेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यामध्ये रथयात्रेत भक्तगणांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदाचा जयघोष करत या रथयात्रेमध्ये अनेक भाविकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या रथयात्रेची सुरुवात जळगावातील बालाजी मंदिर येथून करण्यात आली असून हा रथ विविध मार्गांवरून मार्गस्थ झाला आहे. या रथयात्रेत अनेक भाविक एकवटले असून बालाजी महाराजांचा जयघोष या रथयात्रेत करण्यात आला आहे. या रथयात्रेबाबत व्यंकटेश मंदिर देवस्थानचे विश्वस्त श्रीकांत मनियार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. ते नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
36 वर्षापासून हे रथ आयोजन चालू आहे सिद्धी व्यंकटेश देवस्थानतर्फे. आणि श्रीदेवी, भूदेवी आणि बालाजीची मूर्ती आहे. त्यांचं वजन 110 किलो आहे. आणि असं असतं की देवाला म्हणजे पब्लिकला दर्शन देण्यासाठी ते रथातनं फिरतात दरवर्षी.
किती वर्षापासून हे?
36 वर्षापासून आपला रथ चालू आहे.
कसा प्रवास असतो रथयात्रेचा?
इथून दाणा बाजार, GS ground, स्वातंत्र्य चौक आणि व्यंकटेश मंदिरला 10 वाजेपर्यंत पोहोचून जाऊ आम्ही.